तुमले काय असू ना म्हणा दुसरा नवरा आहे. आता आपण तिसरा नंबरला आली मी तुम्हाला गाव माझे.
काय पाटील प्रताप पाटील
या या का या बेऊन जात मला देखाले.
त्या लाईन मारता.
हा मीच म्हणे
नाही ना, कोणच बोलाव नाही आपण.
मग
करोना होता ना.
नावले म्हणे वहिनी म्हणे मला सांगा रे.
हा मला लिहायला पाहिजे नाव.
पहिले नवरदेव लेणं पडस रे येडी गडाय ना
बाबो बाई ना ते माझं नाव का तरी हो ऐन टाइम उभं होतं.
ल्या पटकनी तुमनं बहीण मान ठेवा.
आता दाखवता सापडणे कवडी लक्ष्मी म्हणा गुढी एवढी.
हा उच्ची हो मी आणि तब्येतली बी चांगली या को बक्कम न बक्कम.
हा ते खरे म्हणा.
हा मग मी काय म्हणणार तुमले आई काही पटणार नाही.
दुसरं बेतीनी भाजी त्यांना हिरवी मिरची मी तुला परच्या तू म्हणे आरची.
हा देखा अवधूत महाराज मन नवरा कितला हुशार आहे. एकच दिन पिक्चर देखा तो आरसी ना तर नाव सध्या लेवायला लाग्य म्हणतो. हा ना म्हणा मग ते आपला कथा घ्या.
बाबा दुसरं आहे.
हा ना बहीण राहणो ना यसा धीर कमसे का नाही तुकडे किराणी मनकडे लिव का तुमना भावना नाव मग. हा ना आमना जळगाव जिल्हा म्हणजे आपला जळगाव जिल्हा आहे. आमना तिकडे पायदीकडे आहे ना, जळगाव पायदीकडे पत्रावळीसवर जेवतात नाही. आमनाकडे केळीनं पानवर जेवण करतात. केनं पान कसं फाटस, कसं फाटस फरकने रे मरी आज बी मन लगेल येईल होता.
टर
फरकने फाटत केनं पान जका कारभारी केनं पान असं टर कोणी फाटे.
टर कशी? हा
कसं केनं पान तर कोणी फाटे आणि मला नवराले कधी कुत्रा चाटे. नाव लेवा तर असं लेवा इज्जत मधलं आर छान पर शिकारा ना रे तू मरी जायजो बारीक तंगडीस ना.
मी बी लिहू का? मी बी लिहू.
हा हा ल्या भाऊ तुम बी.
वाकडे तिकडे बाबू, वाकडे तिकडे बाबू, त्यावर बसला कोला.
हा
अरे सखाराम पाटील गेला ना नवल पाटील केला.
अरे तो विठ्ठल राजा विठ परी खडा दोनों कटी परिहार. जब भक्त पे संकट गिरा दौडे रात मेरा. कारभारी बारी चालू म्हणतो मग मी जाऊ ना.
हा ना मग
आणि चालली माहेराला जाते माहेराला.
जाते माहेराला, जाते माहेराला,
आणि जाते माहेराला, चालली माहेराला,
जाते माहेराला, जाते माहेराला,
पंढरपुराला,
पंढरपुराला,
माझ्या मुलाच्या घराला,
पुराला,
चालली माहेराला, जाते माहेराला,
चालली माहेराला, जाते माहेराला, चालली माहेराला,
जाते माहेराला.
जाते माहेराला, जाते माहेराला,
ओ कारभारी मला कितला सासरा आहेत सांगू का?
हा हा
बाई ग माझे मुलाचे सासरे तीन. कितला सासरा आहे?
तीन.
तीन. दोन वाईट एक बिचारा, परी मी बाई मानत नाही हो त्या गरीबाला, तरी सुद्धा मानत नाही म्हणतो मी गरीब लय, दोन वाईट येतच म्हणून चालली माहेराला, जाते माहेराला,
माहेराला, जाते माहेराला,
पंढरपुराला,
पंढरपुराला,
माझ्या मुलाच्या घराला,
घराला,
चालली माहेराला, जाते माहेराला.
माहेराला, जाते माहेराला,
हो हो. अजून कोणा कोणा जाते सांगू का तुमले?
हा
तुमना भाऊ,
हा बोल बी.
मग तुमना भाऊ साधा तरा देतस का म्हणतो?
हा का
अजून बाई आहेत मला सहा दीर. सहा दीर म्हणजे कोणते माझे माय बाप्पा हो? काम क्रोध लोभ मद मत्सर आणि अहंकार, त्यांनी बाई मला फारच केले बेजार, म्हणून मी आज तुमच्या घरात राहत नाही. कुठे निघाली? चालली माहेराला, जाते माहेराला,
चालली माहेराला, जाते माहेराला,
पंढरपुराला, माझ्या मुलाच्या घराला,
पंढरपुराला, माझ्या मुलाच्या घराला,
आणि चालली माहेराला, जाते माहेराला. हो
चालले माहेराला, जाते माहेराला. हो
हो हो. अजून कोणा दाके सांगू का?
आता कोण दाखला आणखी
तुमनी बहीण मननी.
आणि नवी दाक्षी
हा आमनाकडे ननीले काय म्हणतात माहितीये का?
काय म्हणतो
लोंगी मिरची.
मन भेटले रागी बरं का
नाही नाही ऐकली म्हण ननी नारी पटेल ना माय पुढे या ना, या तुमच्या पाया पडू द्या ना ननीन बाई या.
इकडे
थोडं पाय
अरे मन ननीने हा शाळा माझ्या असं जात नाही बीजा.
बोला वहिनी.
हा तुम्हीच राहिला त्यात माय बोलाले. ताई जेवण करत का माय? हो आणि माय आहे ना बोल ना. मग मला इंग्लिश येस मग म्हणे काय साहेब करायचा सांगू इंग्लिश मग बोलू. दिस is my पाते पाते बेसन. तुमले तरी बोलता येत नाही मग मनसारखं. आई मन ननीने बरं ही ननीन कधी भाऊ भाऊ जेवले देत नाही.
लग्न केव्हा झालं होतं?
आनंद तिले म्हणतस नन एक बी सुखनं बोलत नाही म्हणतं मन संगे. आता येऊ का बुचाला पुडीन, त्याता येऊ नका बुचाला पुडीन. हा बलती खराब शे बरं म्हणणं नाही. एक बी पोरीची नाव लेवणी म्हणणं नाही ना. हा कल्पना ननद हुशार मोठी. ही ननद नाही माझ्या मायबापा हो, आपल्या मनातली कल्पना. कल्पना ननद हुशार मोठी आणि तिने तोडली माझी साधू संत भेटी. त्या ननींना माझे साधू संतांची भेट सुद्धा होऊ दिली नाही. म्हणून चालली माहेराला, जाते माहेराला,
माहेराला जाते माहेराला,
पंढरपुराला,
पंढरपुराला,
माझ्या मुलाच्या घराला,
घराला
चालली माहेराला, जाते माहेराला,
जाते माहेराला, जाते माहेराला.
बघ म्हण सासू कशी पडेल चष्माला संगत जेवण. बस जेवण करली तर म्हण सासूनी कुशलाडी शिंकवती बटेले आको म्हणत म्हणे ऊ का देश खावाले आणि सकाळी आम्हाला फटफटवर लिचाना जात देखा का म्हणे कसं सोंग बसाडी लिचाना म्हणे मामी इथली तर बोलच म्हण सासू. माया सासू मोठी धांगडी, ही सासू नाही माझ्या मायबापा हो.
डांगडी
माया सासू, माया सासू मोठी धांगडी, तिला नाही माझ्या संसाराची गोडी आणि येता जाता मज मारी थापडी. म्हणून चालली माझ्या, चालली माहेराला, बाई मी जाते माहेराला,
चालली माहेराला, जाते माहेराला,
पंढरपुराला,
पंढरपुराला,
माझ्या मुलाच्या घराला,
मुलाच्या घराला,
चालली माहेराला बाई जाते माहेराला.
जाते माहेराला बाई, माहेराला.
हो हो हो. एका जनार्दनी मुक्ताईसी गांधली, एका जनार्दनी मुक्ताईसी गांधली आणि साधू संताशी शरण गेली, चालली माहेराला, जाते माहेराला.
या भारुडासाठी
राजू काका, राजू हिरे इकडे जा.
अवधूत महाराज बरं जाय माय मी जाय मेता म्हणून राजू पाटील मला देखा लेलो रात म्हणजे कशी पप्पीतली राहत्या काय करा त्या कळलं कारभारी.
माईक मा बोला,
अहो नवरा कॅन्सल बटी जा तुम्ही आधी देखा का माय मन चिड कधी कसं दिसत. हा आता तिसरा जाया, दोन तुमना गावनात जाया, अजून देख सुकोनी अशीन तर कारभारी शिकरू नका माया रे. पुढे सारखा नाव इथलं काय घाबरतसो तुम्ही? घरमा तर गण काठी फिरतो तुम्ही, इथलं का आधी मन पुढे आहे करा. मी काय म्हणशील तुम्ही बी पट्टत घेत माले तो नवरा सोड देता ते तुमले करा का नाही?
माईक मा बोला, माईक मा बोला.
काय भाऊ काय आता यावं माय यस बीजीचं बंद गाडी तू बोथरा होता म्हणे पटी घ्या म्हणे.
ऐका ऐका
भावधरा की भक्ती करा, भक्ती सारखे सुख नाही. गोरा कुंभाराची खुला तोडी दो, पण लेकुराची सूद नाही. आमच्या गोरा कुंभाराने भजन करता करता लेकरावर सुद्धा ध्यान नाही होती, एवढी भजनात तल्लीन झाली होती.
ऐका.
मला दादूला नको बाई बाई, मला नवरा नको बाई,
दादूला नको बाई, नवरा नको बाई,
दादूला नको बाई बाई, मला नवरा नको बाई,
दादूला नको बाई, मला नवरा नको बाई,
मला नवरा नको बाई, हा मला दादूला नको बाई,
मला नवरा नको बाई, नवरा नको बाई,
दादूला नको बाई बाई, मला नवरा नको बाई.
दादूला नको बाई, मला नवरा नको बाई.
हो हो. फाटकेसे लुगडे तुटकेसी चोरी, आणि त्याला शिवायला दोरा बी नाही ग बाई. फाटकेशी चोळी, फाटकेसे लुगडे तुटकेशी चोळी, त्याला शिवायला दोरा बी नाही ग बाई.
गरबा कपाट मा साड्या मातने व बाई फाटे जुन्या भरण्या कपाट मा साड्या
हो माय हो साड्या तुमना घरमा हो माय मी गाव चाललो होतो तर ताईपासून उसने आणि माय म्हणतो साडी कोणी बी बशी जाई, पण मला कोण जम्पर बटन नाही माय मी तुमनं दल्ला 10 मिनिटं
हे बघा 10 मिनिटं थांबा, फक्त 10 मिनिटं. अरे ते पिंपरीचे लोक आहे म्हणून ते चालले, तुम्ही गावातले कशाला जाताय?
तुमना म्हातारांना फरक आले फिरायला म्हणजे देखील
10 मिनिटं बसा.
Bye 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 bye.
पोलग सुद्धा शिवण जाणत नाही माय म्हण नवराने.
वहिनी तू लय जायना चालली माय.
हा
अरे मा तुम्ही लिहिली पाहिजे होती साडी नवी.
म्हणून दादूला नको बाई बाई मला नवरा नको बाई,
दादूला
नको बाई मला नवरा नको बाई,
मला नवरा नको बाई ग,
नको बाई,
मला दादूला नको बाई, आणि दादूला नको बाई बाई मला नवरा नको बाई.
नको बाई,
दादूला
नको बाई मला नवरा नको बाई,
हो जोंधळाची भाकर आंबाड्याची भाजी, वरून तेलाची धार बी नाही ग बाई.
ओ बापरे, काल तरी 1 लिटर आणतं ना?
तेल होतं का ते? डिझेल होतं, डिझेल.
नाही, 1 लिटर आणतं बघ, काय होतं ते माहित नव्हतं.
कारभारी अजून तेच नाही म्हणतो. मुडकेसे घर आणि तुटकेसे छप्पर, आणि देवाला देवघर नाही ग बाई. म्हणून दादूला नको बाई बाई मला नवरा नको बाई,
दादूला
नको बाई मला नवरा नको बाई,
मला नवरा नको बाई ग,
बाई
मला दादूला नको बाई ग,
नको बाई,
आणि दादूला नको बाई बाई मला नवरा नको बाई.
नको बाई मला नवरा नको बाई.
हो कारभारी तुमना घरमा म्हणतो
हा हा
पलंगनी गाधीनी
हा
मुडकासा पलंग आणि तुटकेसी नवार, वरून नरम बिछाना नाही ग बाई.
हाय
म्हणतो तुमना घरमा काहीच नाही, गादी नाही, काही नाही.
कस काय लेवा ना ते चांगल्या चांगल्या गाडी मग मोती देस ना.
रंबीच्या नाभी नाही नाही मला दादून नको बाई.
त्यांना नाही मला दादुरा नको ग बाई.
हो सुरतीचे मोती गुडगाव सोने आणि राजातले लेणे नाही ग बाई. एका जनार्दनी समरस झाले ते थोडस येथे नाही ग बाई. दादूला नको बाई बाई मला नवरा नको बाई.
नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
दादूला नको बाई बाई मला नवरा नको बाई.
दादुरा नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
हो हो हो.